शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जवळील वरुड काझी येथे. वरुड काझी हे गाव महाराष्ट्रामध्ये टोमॅटोचे उत्पन्न घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. येथील प्रगतशील शेतकरी संदीप फोके सर हे त्यांच्या शेतीमध्ये नवनवीन पिकाची लागवड करतात आणि नवनवीन प्रयोग करून भरघोस उत्पन्न घेतात. आता देखील त्यांनी अशाच नवीन पिकाची लागवडीसाठी निवड केलेली आहे, ज्या पिकाचं नाव आहे अवोकॅडो. अवोकॅडोची लागवड कशी करायची व भविष्यात अवोकॅडो शेतीला कशा प्रकारे वाव आहे याबद्दल आज महाराष्ट्रातील पहिले अवोकॅडो उत्पादक शेतकरी परमेश्वर थोरात सर मार्गदर्शन करणार आहेत. थोरात सरांनी पन्नास झाडांच्या लागवडीपासून सुरुवात केली होती. आता ते अवोकॅडोपासून भरघोस उत्पन्न घेत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप फोके सर पाचशे झाडांची आज लागवड करणार आहेत. लागवड करताना कोणती काळजी घ्यायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ॲव्होकॅडो फ्रूटची सगळ्यात पहिली लागवड केलेले शेतकरी आणि ते सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन पूर्ण शेतकऱ्यांना ॲव्होकॅडो फ्रूटची लागवड कशी करायची या सर्वाबद्दल ते माहिती देतात, गाईड करतात. त्यांची स्वतःची नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातले ते सर्वात मोठे ॲव्होकॅडो शेती करणारे शेतकरी आहे. तर सर्व सर्वात प्रथम आपण त्यांच्याकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव परमेश्वर आबासाहेब थोरात, मी राहणार शिवणी, तालुका जिल्हा बीड. या ठिकाणी माझी बीड ठिकाणी दहा किलोमीटर अंतरावर बीड परळीमध्ये रोडला माझी ॲव्होकॅडोची बाग आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा माझी छोटीशी ॲव्होकॅडोची नर्सरीसुद्धा चालू केलेली आहे.
तर आज आपण आलेलो आहे वरुड काजी, सुलतानपूर, छत्रपती संभाजीनगर येथे. हे जे शेत तुम्ही बघू शकता हे संदीप फोके सरांचं आहे. संदीप फोके सरांना आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना गायडन्स करण्यासाठी परमेश्वर थोरात सर आलेले आहे. तर आपण संदीप फोके सरांकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया.
माझं नाव संदीप फोके आहे. मी वरुड काझी इथं आमचं गाव आहे. इथं राहायला मी छत्रपती संभाजीनगर इथे आहे आणि शेतीमध्ये जर आवड असल्यामुळं अठरापासून मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालो आणि त्याच्यामध्ये आज आज माझ्याकडं सीताफळ झालं, ड्रॅगन फ्रूट झालं, असे वेगवेगळे मी प्रयोग करत असतो. आता रिसेंटली मला मार्चमध्ये मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि मी ॲव्होकॅडोचे प्लांटेशनसाठी मी इंटरेस्ट इंटरेस्ट आल्यानंतर मी सरांना इकडं बोलवून घेतले. आज माझ्याकडे इथं दोन एकरचे प्लांटेशन इथं चालू आहे.
तर सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲव्होकॅडो फ्रूट लावण्यासाठी माती कशी पाहिजे?
ॲव्होकॅडो लागवड करण्यासाठी आपण हलकी, भारी आणि मध्यम प्रकाराची जमीनसुद्धा निवडू शकतो, पण जेणेकरून शंभर टक्के जमिनीमध्ये मुरूम नसला पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये जी पावसाचं पाणी येतं आणि ते पावसाचं पाणी एकत्र होणारी अशी एक पावसाच्या पाण्याने जमीनमध्ये साचणारं एक अशी प्रकार दोन प्रकारची जमीन आपल्याला नसली पाहिजे. नंतर जर हलकी, भारी, मध्यम सर्व प्रकारची जमीन चालते आपल्याला.
अच्छा, लागवड करण्याच्या अगोदर माती परीक्षण महाराष्ट्रामध्ये कर करण्याची गरज आहे तुम्हाला असं वाटतं का?
आता ऑनलाईनचा जमाना आहे, इंटरनेटची सुविधा आहेत. त्याचबरोबर जर शेतकऱ्यांना जर वाटत असेल तर आपण avocado लागवड करायच्या अगोदर आपण माती परीक्षण करणं गरजेचं आहे किंवा पाणी परीक्षणसुद्धा करणं गरजेचं आहे. अशा शेतकऱ्यांनी आपल्या सुविधेनुसार जर मनातल्या जी काही शंका असतील ती आपण शंभर टक्के माती परीक्षण करू बी शकतात आणि जर त्याच्यामध्ये जर वेळ भेटला तर त्यांनी करूनच घेतलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये जर आपल्या शेतामध्ये जे अडीअडचणी आहेत त्या निर्माण होणार ते होणार नाहीत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जे कमी आहे ते आपण खतं, औषधे आणि ह्याच्या लिक्विड आणि सेंद्रियच्या माध्यमातून आपण ते शेतीचा पोत भरून काढण्याचं काम करू शकतो.
महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं तर भरपूर असा भाग आहे की तो दुष्काळी भाग आहे, जसं की पाण्याची कमतरता आहे. तर ह्या फळाला पाणी अ, कसं लागतं?
जून जुलैमध्ये लागवड करणं गरज आहे ॲव्होकॅडोची. त्यानंतर पाणी पावसाच्या पाण्यावर आपण लागवड केल्याच्या नंतर जून, जुलै, ऑगस्ट आणि जानेवारीच्या नंतर हळूहळू पाणी कमी होत जातं आणि टेम्परेचर वाढत जातं. त्यासाठी आपल्याला टप्प्याटप्प्याने आवश्यकता एक झाडाला कमीत कमी जून जुलै नंतर जानेवारी, फेब्रुवारी या कालावधीच्या नंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने पाणी चार ते पाच दिवसाला दहा ते पंधरा लिटरची आवश्यकता आहे. जास्त पाण्याची गरज नाही. ज्यावेळेस झाड आपलं छोटं असतं त्यामुळेच आपल्याला जास्त उद्या पाण्याची आवश्यकता नाही.
पण आता जे रोप लावणार लावणार आहेत तर ते अ, ते किती दिवसाचं रोप आहे?
आपण जे ग्रॅफ्टेड ॲव्होकॅडोचं झाड जे शेतात आज लावणार आहोत त्या झाडाचं वय आपलं एक सहा ते आठ महिने कालावधीचं झाड आहे.
रोपाची लागवड केल्यानंतर त्याला फळधारणा किती दिवसात व्हायला चालू होते?
लागवड ॲव्होकॅडोची लागवड केल्याच्या नंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षानंतर आपल्याला फळधारणा आणि उत्पादन यायला सुरुवात होते.
अ, तर सर, महाराष्ट्रामध्ये avocado फळाची मागणी आहे का आणि अ, त्याचं मार्केट कुठे आहे?
avocado हे मुळातच खूप महाग विकल्या जाणारं फ्रूट आहे. आता लोकल मार्केटमध्ये सध्या मिळत नाही आणि त्याचे जे भाव जे आहेत सध्या खूप महाग आहेत. एक ॲव्होकॅडोचं जवळपास संदीप सर म्हणले की दोन तीन दिवसापूर्वीच त्यांनी मॉल हा दीडशे रुपये पर पीसी पर पीस त्यांनी स्वतः घेतला असं त्यांनी मला आज शेतावर आल्याच्या नंतर सांगितलं. भविष्यामध्ये ॲव्होकॅडोला खूप डिमांड राहणार आहे आणि avocado हे अँटीबायोटिक फ्रूट असल्यामुळं बी पी, शुगर, कॅन्सर असे ज्यांना आजार आहेत किंवा होणार नाहीत, खाल्लं तर होणार नाहीत आणि ज्यांना आहे त्यांना कमी प्रमाणात बरेचसा फायदा होऊ शकतो. त्यांच्यासाठी avocado हे फायदेशीर फ्रूट ठरणार आहे आणि त्यासाठी त्यांना मुंबई, पुणे आणि मॉलमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मार्केट आहे.
ओके, तर अ, आता आपण जाऊया संदीप सरांकडे. सर, अ, तुम्ही avocado या फळाची लागवड करावी तुम्हाला असं का वाटलं?
ॲक्च्युली मी अ, एक नवीन अ, फ्रूटच्या शोधामध्ये होतो, जे की एक इकॉनॉमिकली पण चांगलं राहील फार्मर्सला आणि आपल्या इकडं सुटेबल राहील या क्लायमेट कंडिशन्समध्ये. तर मग इथं मी अ, मी सर्फिंग करत असताना मग मला कळालं की अ, बीडला सरांचं आहे आणि बी- बीडचं क्लायमेट आणि इकडं अ, आपलं संभाजीनगरचं काही जास्त फरक नाही आहे. उलट बीडचं याच्यापेक्षा हार्श क्लायमेटिक कंडिशन असल्यामुळे मग एकदा मी प्रॅक्टिकली गेलो तिथं, त्यांना अ, बघितलं त्यांनी कोणती व्हरायटी सिलेक्ट केलेली आहे काय, आणि जे बाकीचे पण याच्यामध्ये जे इम्पोर्ट केलेले व्हरायटीज आहे तर ते आपल्या इकडे सुटेबल नसल्यामुळे ते काही काही कंडिशन्समध्ये, जसं बँगलोर वगैरे काही बेल्ट आहे तिकडे ते सुटेबल आहे, पण आपल्या इकडे ते नसल्यामुळे तर इकडे जे बँगलोर रिसर्च सेंटरवरून जे रेकमेंडेड व्हरायटी आहे, जे आपल्याला फॉर्टी डिग्रीपर्यंत फोर्टी फाय डिग्रीपर्यंत आपल्याला युटिलाइज होईल, तर मग ते सरांनी मला रेकमेंड केलं आणि मी त्या हिशोबाने तिथे आता प्लांटेशनचा निर्णय घेतला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या शेतामध्ये आपण ॲव्होकॅडो फ्रूटची लागवड करणार आहोत. तुम्ही बघू शकता इंटरनल क्रॉपिंग, जसं की आता दोन झाडाच्या मध्ये जर बघितलं सागवानचे झाड आहे, तर आपण सरांना विचारू शकतो की सर, इंटरनल क्रॉपिंग हे कसं राहील?
ह्याच्यामध्ये जे आहे ते सागाचं झाड जे दिसतंय आता त्याच्या मधामध्ये एक आपण ॲव्हॅकडोचं झाड या ठिकाणी लावणार आहोत. त्याच्यामध्ये आंतरमशागतीचे कामं पूर्ण झालेले आहेत आणि आज आपण ॲव्हॅकडो शंभर म्हणजे आता थोड्याच वेळामध्ये आपण ॲव्हॅकडोची लागवड करणार आहोत. तर जे ह्याचा जे फायदा जे आहे आपल्याला मार्च एप्रिलच्या नंतर जे सागवानाची जी पानं आणि जी सावली जी पडणार आहे आणि टेम्परेचर मार्च एप्रिलमध्ये वाढणार आहे, तर त्याचं जे सावली आणि हे बाष्पीभवनाचं काम जे होणार आहे आणि जी येणारी जी हवा आहे ती गरम ती सागाच्या माध्यमातून थंड होईल आणि ॲव्हॅकडोला बऱ्यापैकी सावली आणि वाढीसाठी फायदेशीर फायदा होणार आहे त्याच्यापासून.
म्हणजे दोन झाडाच्या मध्ये इंटरनल क्रॉपिंग म्हणजे आपण दुसरे कोणतेही झाड वगैरे एक तीन वर्षापर्यंत लावू शकतो असं असं म्हणायचं?
नाही, जेणेकरून जर आता सरांचं ऑलरेडी हे साग लावलेलं आहे आणि ते साग आपल्याला काढायचं नाही आणि जर आता आपण काढलं तर त्यांचं ते त्याच्यामध्ये म्हणजे तोटा होईल. त्यासाठी आपण एक पर्याय म्हणून एक त्याच्यामध्ये दोन्ही सागवानाच्या मध्ये एक आपण ॲव्हॅकडोचं झाड आपण लावत आहोत आणि जोपर्यंत ॲव्हॅकडो आपल्याला दोन अडीच तीन वर्षांनी उत्पादन देईल त्यावेळेस आपण जे साग आहे ते विक्रीसाठी तयार होईल आणि ते काढून घेतील.
लागवड करण्याच्या अगोदर जमिनीची पूर्व मशागत कशी असायला पाहिजे आणि दोन झाडामध्ये आणि दोन लाईनीमध्ये अंतर किती असायला पाहिजे सर?
ॲव्हॅकडो लागवड करताना बारा बाय चौदावर त्याची लागवड असली पाहिजे आणि त्याला छोटासा सुरुवातीला बेड असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आंतरमशागत जे आहे बेडमध्ये जर रसायन सेंद्रिय खत, लिंबोळी पेंट आणि पोटॅश आणि बुरशीनाशकाचा काही वापर करून त्याच्यामध्ये बेड तयार करून ते बुजून घेऊन त्याच्यामध्ये एक झाड आपण लावायला सुरुवात करायला आहे.
तर सर, हे ॲव्होकॅडोचं जे रोप आहे हे रोप किती दिवसाचं आहे?
हे जे ॲव्हॅकडोचं रोप आहे ते ग्राफ्टिंग कलम केलेलं हे आठ महिन्याचं रोप आहे. रोप म्हणण्यापेक्षा त्याला ग्राफ्टेड कलम असं म्हणतात. रोप असेल तर बियापासून तयार केलेल्यांना आणि उंच वाढलेल्या त्याला रोप म्हणतात आणि ग्राफ्टिंग आणि कलम केलेल्यांना त्याला कलम म्हणतात.
आणि व्हरायटी कोणती म्हणले सर आपण?
अ, जी ही variety H R I research centre Bangalore या ठिकाणी त्यांनी बेचाळीस डिग्री तापमानामध्ये महाराष्ट्रामध्ये शिफारस केलेली व्हरायटी आर्का सुप्रीम ही व्हरायटी आहे.
आणि सर, दोन हजार अठरा मध्ये तुम्ही जी ॲव्होकॅडोची शेती तुम्ही केली, तर ती शेती चालू करण्याच्या अगोदर तुम्ही कुठं ट्रेनिंग घेतलेली आहे का?
नाही, ट्रेनिंग नाही. त्यावेळेस avocado हा विषय महाराष्ट्रामध्ये नवीन होता आणि कुणाला माहीत होतं आणि कुणाला माहीत नव्हतं. तर मला सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबला काही प्रगतशील देशाची माहिती अ, पाहत असताना मला इस्रायलमधील काही ॲव्होकॅडोची माहिती मिळाली आणि ते मी सर्च केली आणि पाहिली की इंटरनेटच्या माध्यमातून मला ॲव्होकॅडोची माहिती मिळाली.
आणि महाराष्ट्रामध्ये किंवा आपण अ, पूर्ण भारतामध्ये म्हणू शकतो की ॲव्होकॅडोचे कोणते कोणते व्हरायटी आहे वेगवेगळ्या?
ॲव्होकॅडोमध्ये खूप व्हरायटी आहेत. त्या व्हरायटी पण अ, नावाला आहेत, म्हणायला आहेत, पण आपल्या वातावरणामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कुठली व्हरायटी लावली पाहिजे त्याच्यावर अ, अगोदर माहिती असली पाहिजे.
अ, जे शेतकरी आहे ज्यांना ॲव्होकॅडोची शेती करायची, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सं- संदेश द्याल?
जेणेकरून avocado लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक माझा संदेश आहे की मित्रांनो, avocado ही एक काळाची गरज आहे. आता पारंपरिक जी शेती होती, पहाटे उठून शेती करायची दिवस राहिलेली नाही. तर त्यासाठी आता शेतात काय पिकतंय त्यापेक्षा बाजारात काय विकतंय जर हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं तर आपली ॲव्होकॅडोची शेती ही पुढे जाईल आणि हे अँटीबायोटिक फ्रूट आहे, हे खूप महाग विकल्या जाणार आहे. कमीत कमी एक शेतकऱ्याने कमीत कमी एक एकर तरी लागवड केली पाहिजे. जर लागवड केली तर त्यांचं उत्पादन इतर आपण पाच एकरापेक्षा ॲव्होकॅडोमध्ये एक एकरच केलं तर आपल्याला शंभर टक्के फायदा मिळू शकतोय. आणि जे आत्ताचा जे शेतकरी अं, कर्जबाजारी होत चाललेला आहे ते कर्जबाजारी होणार नाही आणि त्यांना जर ॲव्होकॅडोपासून जर चार पैसे मिळाले तर आपला जो आजचा जे शेतकरी आहे, महाराष्ट्रातला शेतकरी हा एक एक गरीब कुटुंबातला आहे, तो शेतकरी आत्महत्या करणार नाही आणि avocado हे एक त्याला एक मोठं वरदान ठरणार आहे. आणि जास्तीत जास्त ॲव्होकॅडोची लागवड शेतकऱ्या शेतकऱ्यांनी करावं ही एक माझी अं, इच्छा आहे आणि एक माझा संदेश आहे.
तर अ, संदीप सर, तुम्ही ॲव्होकॅडोची लागवड करताय, तर तुम्ही अ, जे शेतकरी अ, ज्यांना असं वाटतंय की त्यांनी पण ॲव्होकॅडोची शेती क- करायची आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आणि तुम्ही ॲव्होकॅडोचं भविष्य काय बघता?
आता अं, जसं बघितलं गेलं अं, हे टोटली आता आपल्या इकडं अवेअरनेसची गरज आहे या फ्रूटबद्दल. म्हणजे जे काही आपण आर्टिकल्स वगैरे वाचतो, जे आउट ऑफ कंट्रीमधून जे इम्पोर्ट होत आहे आपल्या इकडं आणि याची जे न्यूट्रिशनल व्हॅल्यूमुळे याची जे डिमांड आहे मार्केटमध्ये, तर आपण एक एकंदरीत ते पण अनालिसिस केलं, ठीक आहे, लोक बोलतात ते वेगळी गोष्ट आहे, पण हे जर अनालिसिस केलं तर तुम्हाला आणि प्रॅक्टिकली तुम्ही जर मार्केटमध्ये जाऊन त्याचे फ्रुट्स तुम्ही जर विकत घेतले तर तुम्हाला एक कळेल की याच्यामध्ये खूप मोठा गॅप आहे डिमांड अँड सप्लायमध्ये. तर जे काही आपल्या इंडियामध्ये जर याचे अजून आता खूप सारे एरिया वाढतोय याच्यामध्ये, तर याच्यामध्ये निश्चित खूप मोठा स्कोप आहे. आणि
विशेष म्हणजे संदीप सर हे मेडिकल बॅकग्राऊंड मधले आहे, तर त्यांना अ, त्यांचं बी फार्मसी झालेलं आहे. तर महत्वाचा प्रश्न त्यांना आपण विचारूयात.
तर सर, ॲव्होकॅडो याच्या मेडिकल बेनिफिट आणि आरोग्यासाठी हे कसं फायदेशीर ठरेल?
ॲक्च्युली याला अ, मक्खन फ्रूट पण म्हटलं जातं. त्याच्यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असल्यामुळे हे हेल्दी फॅट्स मध्ये येतात आणि हे हेल्थसाठी का काफी बेनिफिट आहे. प्लस याच्यामध्ये काफी मॅग्नेशियम झालं, कार्बोहायड्रेट झालं, हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे याच्यामध्ये विटॅमिन्स आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं लोकांना याचा हेल्दियर जर तुम्ही कन्सिडरेशन करणार तर याला निश्चित अ, अ, खूप बेनिफिट आहे. आणि जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत ते निश्चित याला प्रिफर करतात. याला सुपर फूड पण म्हटलं जातं. जसं ब्लूबेरीज वगैरे आहे, त्याच्यामध्ये त्या कॅटेगरीमध्ये हे सुपर फूड मध्ये येते.
तर थोरात सर, मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की हे ॲव्होकॅडो फ्रूटवरती कोणकोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्या रोग नियंत्रणासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे?
मुळातलं हे बाहेर देशातलं आणि बाहेर राज्यातलं फ्रूट असल्यामुळे याचे तो सरासरी आपल्याकडे अजून रोग जास्त नाही आहेत, परंतु थोडेसे रोग जर आढळले तर त्याच्यानंतर आपण सेंद्रियमध्ये जीवामृताचा वापर केला चालतो. पुन्हा बायोमिक्समध्ये सुद्धा आणि एन पी के सुद्धा आपण त्यांना वापर करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जर बुरशी जन्य जे रोग आले तर आपण त्यांना ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर केला तरी चालतो. आणि मुंगूस जर होत असेल तर पावसाळ्यामध्ये जास्त पाणी येत असेल, मुळांना कूज होत असेल तर त्याच्यामध्ये आपण जीवामृताचा सुद्धा वापर केला जातो. आणि त्याच्या माध्यमातून एन पी के जे आहे ते सुद्धा आपण वापर करून बऱ्यापैकी रोग नियंत्रणास आणून घेऊ शकतो.
रासायनिक खत आणि सेंद्रिय खत या दोन्हीपैकी म्हणजे कोणतं प्रेफर केलं किंवा दोन्ही मिक्स आपण देऊ शकतो का?
आता कसं माहिती का, जसं मनुष्याला आयुर्वेदाची गरज आहे आणि मेडिसिनची बी गरज आहे, तसं झाडाला पण दोन्ही माध्यमाची गरज आहे. ते शेतकऱ्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक आणि रासायनिक दोन्हीचाही वापर केला तर आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन मिळू शकतं.
तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष फील्डवर ॲव्होकॅडोची लागवड कशी करावी हे पाहायला मिळत आहे. पाण्याचे नियोजन कसे करावे, खत व्यवस्थापन कसे करावे हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या प्रकारे संदीप पोखे सरांनी त्यांची शेती आधुनिकतेला जोडून डेव्हलप केली आहे तशी आपण देखील करू शकता. तरुण शेतकरी वर्गाने असे नवनवीन प्रयोग करून पारंपरिक शेतीला पर्याय देणे गरजेचे आहे. आपल्याला माहिती आवडल्यास आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थोरात सर, आता आपण प्रत्यक्षात कलम लागवडीला सुरुवात करणार आहोत. तर कलम लागवड करताना खड्डा कितीचा घेतला पाहिजे आणि कशी लागवड करायची याची थोडी माहिती द्या.
आपण खड्डा पद्धतीने न लागवड करता ॲव्होकॅडोची आपण बेड पद्धतीने लागवड करत आहोत. हे बेडमध्ये आपण आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड तयार केलेला आहे आणि बेड तयार करून ह्याच्यामध्ये दीड फुटा दीड आणि दोन फुटामध्ये बेड तयार केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मिश्र खत, लिंबूपेट, पोटॅश आणि हेमिटचा वापर करून आपण इथे एक खड्ड्यामध्ये थोडंसं मिश्रण केलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये झाड लावायचं सुरुवात करतो.
शेतकरी मित्रांनो, परमेश्वर थोरात सरांनी खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली आहे. या माहितीचा सर्वांना नक्कीच फायदा होईल आणि आपण देखील असे नवीन नवीन प्रयोग करत राहावे. धन्यवाद.